शिवसेनेचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील मंगाळ यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर करावं.
आज आपल्या गावामध्ये आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते, आपल्या भूमभरणवासीचे आमदार, धाराशिव जिल्ह्याचे पालक पालकमंत्री, महाराष्ट्राचे आरोग्य कॅबिनेट मंत्री नामदार डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांचं आता आत्ताच आपल्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांच्याबरोबर परांड्याचे बापूसाहेब बनसोडे, आपल्या गावचे जावाई, त्यांचं पण आगमन झालेलं आहे. आणि मंचावर सर्व वरिष्ठ पक्षाचे का नेते, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी आणि माझी मित्रमंडळी, आपल्या आमदारकीच्या इलेक्शन संदर्भात आज आपल्या गावामध्ये छोटीशी कॉर्नर सभेचं आयोजन केलं आहे. त्या संदर्भात मला साहेब सांगायचे की गाव एकदम संताची पावनभूमी म्हणून धोंडोपंत दादाचा इथं छोटीशी मूर्ती आहे आणि विठ्ठल रुक्माई मंदिराचं एकदम लोकवर्गणीतून बांधलेलं मंदिर आहे. त्या संताच्या सहवासात राहणारे लोक आहेत. महिनावारीला जाणारी भरपूर संख्या इथून सगळी गाव एकदम गुन्ह्या गोविंदाचं आहे. आमच्यासारखी चार दोन पुढील माणसामुळं त्या गावाचं एवढं वाटलं झालं साहेब, भावात भाऊ जावत जाव घरात घर राहिले नाही. आणि ह्या कारणामुळे साहेब माझं पिंड राजकारणाचं नाही, माझं कोणी खानदानात राजकारणात नाही. ह्या कारणामुळे मी बिझनेस धंदा करणारा माणूस आहे साहेब. मी दोन हजार साली दहावीला असताना आपल्याच गावात सांगडे डॉक्टर मिळतो, मला लाज वाटत नाही सांगायची, दोन रुपये रोजाने दवाखाना झाला साहेब. आमची काय बापदादाची प्रॉपर्टी नाही, कमी नाही काय. पुन्हा हळूहळू खावापट्टी टाकली, डेअरी टाकली, वाळूची बोटगी थोडं थोडं कमी कमीत गेलो. पण माझी साहेब मी माणसात यायला लागलो, माणसं जमायला लागली, विरोधकाला ही खपलं नाही. तर जवळच्या मला जर राजकारणात कोणाचा वरात हस्त नव्हता, मला कळत बी नव्हतं राजकारण, एम बी कशाला म्हणतात, काय कशाला म्हणतात, काय कळत नव्हतं. पण त्या टायमाला विनाकारण त्रास दिल्यामुळे ह्या मला राजकारण द्यायची पाळी आली. आणि ह्यात माझं मानसिक तर त्रास साहेब, माझ्या घरी ह्या गावचं वैशिष्ट्य असं होतं, चाळीस मतदान साहेब आपल्याला होतं सेनेला आणि बुथवर एजंट का उभं राहायचं नाही, राहिलं की मार, इतकी दहशत आहे साहेब. हळूहळू हळूहळू मुडीत तर काढली, पण तुमच्या सहवासात आल्यापासून साहेब मला एवढं म्हणजे आपलं म्हणजे आज मला काहीच कमवायची गरज नाही, मला वाटत नाही. हा एवढ्यावर जरी मी बसलो तर माझा म्हणजे एवढं माझ्या म्हणजे बोलायला मला जमत नाही जास्त. आज पहिल्यांदा माईक एवढा हातात घेतलाय, मला काही वाटत नाही. आज साहेब एवढं गावात शांतता झाली तर बारक्या बारक्या गोष्टीत गतिरोधक सुद्धा विरोधकाच्या मनावर होता, तिरका टाकायचा कसा टाकायचा, गतिरोधक सुद्धा आजच्या देशात गतिरोधक सर्व असतात, आमच्या गावात तीर्थ होतं, चारी चाका वेगळी याद व्हायची.
साहेब भांडणं झाली, त्यांनी झाल्याचं त्यांच्याच घरी जाऊन पाया पडायचं आणि त्यांनी मिटवायचे. बापूसाहेबांना माहिती साहेब, माझी एक त्यांच्याच थोडी किरकिर केली जाते, भांडणं झाली पोरा पोराची, ह्या बाजूने छेडखाली म्हणून बापूसाहेबांना सांगितलं. साहेब मी रडत होतो, त्यांनी सांगितलं तू जर परांड्याला तर लय मारी. आता पुन्हा जाणार आहे मला तिथं. मी काय नाही बसलो आपलं वकील बघा, नाव टाकली, छेड झाल्यावर बाया करतात का साहेब? माझ्या आईचं नाव, माझ्या चुलतीचं नाव, मला काहीतरी करावं लागलं बाबा. एक वकील म्हणजे त्यांच्या कमांडर गाडी होती, गेलो परांड्याला कोर्टातनं जामीन करून आणली. अजून क्रॉस केस सुद्धा नाही केलं नाही साहेब, आम्ही फोडलेले. आज तुमच्या आशीर्वादाने सगळ्याला सुख लागले, नाहीतर साहेब आमच्या रोज होता. जे स्वतंत्र झालं तर आम्ही स्वतंत्र नव्हती झाली. त्यांचं एवढं कारण नाही साहेब, सांगायला राग पाहिजे. साहेब हे म्हणतात आम्ही काय केलं, आम्ही काय केलं, दोन हजार नऊ करून टाकला, मी एकटा निवडून आलो, चार सगळी पडली, पण बिनलाज होऊन दिलं साहेब तेव्हापासून. रिकामा फळात जाऊन देत नाही. आणि माझी चॅलेंज साहेब त्याला तुमच्यासमोर, मी आहे तो तुला सुट्टी नाही, तो मला जी त्रास दिला आहे त्या त्रासाला मी तसंच देणार आहे. पण मी ह्या माझ्या गोरगरिबातलं अंगावर काटायचं साहेब, कवाच वाट होऊन देणार नाही. मी जवळ जिथं आहे तोवर तुमच्यावर कुणावर सुद्धा अन्याय होऊन देत नाही साहेबाच्या मदतीने. त्यांनी किती बी कुरबुड्या करू आपल्यावर. विकास कमी साहेब, विकास आम्हाला आमचे हे गाव सगळ्यात कमी तरी स्वाभिमानी माणसं आहेत. रानं थोडी थोडी पाणी तयार करून खाणारी माणसं आहेत. पुन्हा कधी येत नाही. पुन्हा मी दहा वर्ष झालं एका माणसाने एका पट्ट्याने मला रुपयाचं काम माहिती नाही. एक सुद्धा माझं माझं सहकारीत वडीलधारी असू द्या, तुला काय करायचं ते कर बापू म्हणतात मला. फक्त तक्रार झाली नाही पाहिजे, कोणत्या आया बहिणीला त्रास झाला नाही पाहिजे, कुणाच्या घरात भांडणं. आणि साहेब दोन हजार पंधरा पासून मला राजकारणात आल्यापासून एक पोलीस स्टेशनला केस नाही आपल्या बाजूला. रानात जातो त्यांच्या हातापाया पडतो, नका बाबा भांडणं करू. पण ह्या पट्ट्याला असं नाही ह्या जर लावलं तर चालतंय, पुन्हा तर घरात लावली तर चालतंय. आणि पुन्हा दुसरा विषय काय झाला साहेब, मावळ होत सगळं आपल्याच काका त्यांच्याच का माझी ज्या काकाने ती कारखाना घेतला तेव्हा कसं तरी थोडी दुकानदारी चालायला लागली, नाहीतर संपलं होतं सगळं. साहेब ग्रामपंचायती जागा बळकवली. त्या गावात दोन हजार एकोणीसला तुम्ही पाहायला हे असताना वीस दोन कोटी रुपये निधी टाकला गावात साहेब, पंचवीस पंधराच्या माध्यमातून. सरकार बदललं, कॅन्सल झाला, तुम्ही रिवाईज केलं रस्ता बजरंग पिंगळे ते ते कैलास लाडे घरापर्यंत दहा लाख रुपये बजेट होतं. पुरावा साहेब बोलतो साहेब, ग्रामपंचायत नाही असं देशात कोणती ग्रामपंचायत नसेल ह्या कामाची गरज नाही, मग पीडब्ल्यूला अर्ज दिला साहेब.
तुम्ही पुन्हा मी तुम्ही पुन्हा पालकमंत्री झाला साहेब, पालकमंत्री झाला, तुमच्या फंडाचं डीसी डीपीडीसीतनं दहा लाख रुपये बजेट टाकले. तीच रस्ता मी सरपंच उपसरपंचाला मी जाहीर बोलतोय, सरपंच उपसरपंचाला विचारून टाकला, ही पाठी तिथं नागपूरला गेला, मी करतो मी करतो. मी उपसरपंचाला सरपंच सांगितलं, बाबा ना तुम्हाला विचारून टाकला, तुम्ही रस्त्याला नाही करून भांडणं झाली ती हातापाया पडली अंधारात, म्हणली बापू जाऊ दे भांडणं नको. एमर्जन्सीच्या हिरी साहेब सरपंचाने सहाय्य दिली नाही का? तुम्ही सांगितल्यावर बिगर सरपंच सह्याची बिलं काढली, भांडणं झाली त्यावेळेस सगळी समोर आहे. इतका कुठं नाही साहेब आज पण ती एक एक शब्द वापरला त्यांनी, ह्याला बाल्याला म्हणलं फाटा करून देत नाही. पटेल साहेब तुमच्या ह्याला ग्रामपंचायतच करून दिलं पाच वर्ष. त्याने त्याने काम करायला म्हणलं ग्रामसेवकला सांगायचं दुसरं गाव, ग्रामसेवकचा सही म्हणून व्हायला लागलं दुसरं, त्याला मग पैसे सुद्धा गावाला ग्रामसेवक किती बदलल्या की जिल्हा परिषदला राहिला ह्याने असाच विकास केला का? हाय मस्त कागदावर हाय मस्त आख्या तालुक्यात पेपरला बातमी आली भ्रष्टाचाराची. सरपंच साडेसात हजार रुपये दुसरा कागद सोसकरचं खांदलं त्यांचं कारण म्हणलं दुसरं वसुलीचं पत्र. ती म्हणतात आम्ही काहीच केलं नाही. ते पुराव्यासहित बोलतो साहेब, असं खोटं एक बोलत नाही. आणि मी पहिल्यांदा एवढं बोललो ह्याला, त्याने एवढं म्हणजे घराबाराचं एका एका सुद्धा लावल्या. आता राहिला विषय टीका टिप्पणीचा साहेब, तुम्हाला न मग ह्या तालुक्याचा तुम्ही मला मी ग्रामपंचायतला पडलो साहेब, पॅनल आला मी पडलो, मला तुम्ही विचारलं सुद्धा नाही. तिकीट माझ्या परस्पर तुम्ही एबी फॉर्म वापस साहेबाकडे दिलाय. मी माझ्या कोणी गावात गेलं का तिकीट मागा सांगा बाबांनो. एवढ्या ह्या माणसाने आपल्या गावावर विश्वास टाकलाय की मग ग्रामपंचायतला पडलाय, समितीने तिकीट दिले, पंचायत समितीने तिकीट दिले. त्याच्या पुढचं सांगतो मग आपल्यातलं कोणी उपसभापती म्हणून शिफारस करा गेलं साहेबापाशी भाकरी बांधून मनाने साहेबांनी उपसभापतीचं पाकिट दिलं. आता कालच्या वेळेस तालुका प्रमुख आहे का मंत्र्याच्या जर हाताखाली काम करायचं म्हणलं मंत्र्यापाशी काम करा, तालुका प्रमुख कसं लागतं सांगा. आम्ही नवी पास साहेब कसं आहे? अहो तालुका प्रमुख मला फोन आला, मला कुठे नमला आहे म्हणला, अरे तिथं काय करतो मुंबईला नमला आता तुला तालुका मला विश्वास बसायला माझी मला चिंता येत नाही, खरंच नाही का? अरे काय संबंध माझा तालुका प्रमुख साहेब? अरे ह्या माणसाने गोरगरिबाची लेकरं आहे, आमचं कवा स्वप्नात नसतं आम्ही राजकारण साहेब. विशाल बापूला संचालक केलं, निलेशला सभापती केलं, आम्ही आमचं कोण आहे? अहो आजी बाबा डोके गिरवली तिथला नगर उभा म्हणायची राजकारण. त्यांना तुम्ही संचालक, तुम्ही त्याच्या पुढचं सांगितलं दगडू भाकर पंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो साहेबावर प्रेम आपण गावाने कशामुळे करायचं? तालुक्याचं बाजार समिती राजकारण म्हणजे छोटं नाही. दगडू भाकर म्हणले आम्ही छत्तीस नावं नेलती, तुम्हाला जी फायनल करायची ते करा. म्हणजे एवढा ह्यांचा विश्वास आहे. त्याच्या पुढचा मोठा विश्वास तालुक्याची यादी होती का यादी तर निधीची डीपीटीसी करोड रुपयाची यादी असती. साहेबांनी आजपासून आजपासून कधी विचारलं नाही कोणाला किती दिल्या? बापू विचारलंय का?
बीडीओ तांडा वस्ती ह्या योजना असतात. साडे दहा वाजता मी साडेपाच साडेचार वाजता बार्शीतनं फोन केला साहेब, बीडीओ मी यायला लागलो साहेब गेला. तुम्ही काय म्हणला साहेब, बाला तुला किती वाजू काळजी करू नको दमानी आहे. साहेबाच्या घरी बंगल्यावर अकरा वाजता गेलो बीडीओ मी, माझा सांग थरथर घाबरतो काय म्हणते काय नाही. अरे ये म्हणलं पहिल्यांदा तर साहेबांनी नाश्ता चारला, जेवण दिलं आम्हाला बीडीओला आम्हाला बसा म्हणले निवांत, जेवण घातलं पुन्हा निवांत बसा म्हणले. आणि बीडीओला बीडीओला फायनल साहेब ही काम आहे ती असं मला म्हणले बाला तुला मंजूर आहे सगळं मान्य आहे, तुला विचारून केलं हो. साहेबांनी एका सेकंदावर सुद्धा विचार केला नाही सही करताना. म्हणजे ह्या माणसाचा आपल्यावर एवढा विश्वास आहे, एवढा आपल्यासाठी करतो, मग आपल्या गावाने काय करायला पाहिजे सांगा. हा साहेब दोन हजार नऊ ला तलाव झाला, त्यात तलाव करताना आडवाय मी गेलो, आमच्या ते दोन चार माणसं चारच माणसं, पाचवा माणूस येत नव्हता, येत होती परपरा पुढच्याला. आम्ही अडवलं तलाव, कसं तरी लोकांना पैसे मिळाले. ह्या पट्ट्याने पैसे त्या तिथं गाडवाय जातो म्हणून गावात आव उठली वाहू मागतो घर बांधाय. अहो साहेब मी खरंच चोऱ्या करीत नाही हो, आयुष्यभर नाही करीत, मला पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आमचं, म्हणजे नाही कधी हा हानी करीत नाही तुझ्यासारखं. तो आहे मस्त नाही तसाच उचललं बिल, तो इंडिका हाणली त्याच्यावर, तुझ्यासारखं समजतो का मला? तसं काय करीत नाही साहेब. तल्या तळ्याचं धार अडवल्यामुळे लोकांचे पैसे मिळालं. रस्ता अडवला, त्यांनी म्हणलं काम मला पाहिजे, उद्या वारलं काम मला पाहिजे म्हणल्यावर उद्या जेवढा मिळतं तेवढा अर्धा केला, अर्धा तासाच राहिला. तुम्ही मंत्री झाल्यावर साहेब दोन हजार अठरा एकोणीसला रस्ता झाला, आम्हाला रस्ता नव्हता दहा वर्षे, अर्धच होतं गाव. पुन्हा एम एस सी बीचे डिपो करताना हाऊस नाही म्हणलं फोन करायचा, ह्या रामलिंग दादा सुभाष मेत्रे त्यांच्याच रानात त्यांच्या मोटरा होत्या ते त्यांच्या देखत ओपन साऊंड केला की एम एस सी बीच्या लाईन जाब देतोय, अरे कशाला डिपो बसवतो तुमच्यावर गुन्हा दाखल तरी. मी म्हणलं तू त्या शेतकऱ्याला म्हणलं मी तिथे येतो फोन अडीतोय म्हणून. साहेब पाण्याचा डिपो होता तो झाला ठेवला, दुसरा तीन नवीन तुमच्या आशीर्वादाने मिळाला आम्हाला. आमच्या गावात तुमच्या कृपेनं सिंगल पेजचा आता इथं एक डिपो बसला, इकडं तर एक, त्याने जेवढं अडवीन तेवढं मला साहेब असं ही मिळेल शक्ती मिळायची. त्या गावात सात ते आठ एम एस सी बीचा डीपी नवीन बसवल्यात, दहा लाखाचा सिमेंट रस्ता दिलाय, दहा लाखाचा सभा मंडप, छप्पन लाखाचा पाणी पुरवठा झाला बापू झालं, छप्पन लाखाची पाणी पुरवठा. साहेब ह्या गावाला जिम आहे. ह्यात शाळेच्या विद्यार्थ्यांना अठरा विद्यार्थ्यांना सायकल दिल्या साहेब आपल्या माध्यमातून. ह्या गावाला आता फक्त आमची एक मागणी साहेब, तुम्हीच रस्ता केलाय त्याच्यावर एक चांगलं मजबूत बजेट टाकून तेवढा रस्ता वांगी ते इडा तेवढा करावा, महादेवाच्या मंदिराला पारा थोडं हे करावा आणि रस्ता करावा. आमच्या एवढ्याच मागण्यातून एवढं एक एकीतला एक ही रस्ता आहे, त्याला एक दहा वीस लाख रुपये तुम्हाला ही मागायचं म्हणजे गाववाल्यासाठी. आता यादी तर आम्हीच करतोय, फक्त पीडब्ल्यूडी साहेब दोन कोटी रुपये पडलं होतं, ते कमी होतं दोन अधिकाऱ्यांनी पलीकडे इड्याकडे टाकलं. आता येणाऱ्या बजेटमध्ये साहेब वांगी ते इडा रस्ता एम एस सी बारका काम उद्या परवा होतोय आणि महादेवाचं मंदिराचं एवढं बोलतो आणि थांबतो साहेब.
खर तर थोडं आपली मानकेश्वरला सभा ठेवलेली आहे, तिथे उशीर होतोय. खरं तर मी एवढंच सांगेन, बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष शिवसेना हा हा विस्थापितांचा पक्ष आहे. म्हणजे जसं याने सांगितलं, मार खाल्ला, गुन्हे दाखल झाले, घाबरत होतो, घराच्या बाहेर पडायचं नाही, अशांचा हा शिवसेना पक्ष. गोरगरिबांचा कैवारी होऊन छातीवर वार झेलून गोरगरिबांच्या रक्षणासाठी, त्याच्या विकासासाठी रस्त्यावर उतरायचं हे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवले. म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीचं. आता बालाजीनं काय काय कमावलं, काय काय कमवलं, कुठल्या रस्ता पिताना वाटत असेल, माझ्या आमदारासहित सगळ्यांनाच मी इशारा देतोय, बालाजी असेल आतापर्यंत एकटा, इथून पुढं बालाजीकडे नुसतं डोळं वाटारून जर बघितलं ना, त्याला ह्या तालुक्यात नाही, ह्या महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हे ध्यानात ठेवायचं, हे लक्षात ठेवा. ज्याच्याशी मी चांगला आहे त्याच्याशी चांगला आहे, ज्याच्याशी पंगा घेतला त्यानं वर तोंड करून सुद्धा बघायचं नाही. तुम्हाला माहित असेल, आपल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की तानाजी सावंतचा नाद करायचा नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सांगितलं का नाही? साक्षीदार आहेत का नाही तुम्ही सगळे? आहे का नाही साक्षीदार? आणि मग हे माझ्या बाबतीत घडत असेल आणि माझ्या कार्यकर्त्याला जर कोणी त्रास देत असेल, मी स्वस्त बसणार नाही. मी माझ्या मुख्यमंत्र्याचा चाल आहे, मी ऐकून घेत नसतो. राजकारणानंतरचा भाग आहे, राजकारण नंतर आहे. पहिले जीवाला जीव देणारे कार्यकर्ते ह्या शिवसेनेमध्ये तयार झालेले आहेत, हे पदाधिकारी तयार झालेले आहेत. आम्ही आम्ही कुणाच्याही संसार, आम्ही चुलीत पाणी वतणारी माणसं नाही, आम्ही चुली पेटवणारी माणसं आहे, आम्ही घरं पेटवत नाही. कारण जसं आपलं गाव हे पांडुरंगाला मानतं, मीही पांडुरंगाचा भक्त आहे, मी सांप्रदायिक पंथातला आहे, मी माळकरी आहे, माझ्या घरातही महिन्याची वारी आहे, माझ्या घरातही देवाळंदीपासून चालत तिकडं पंढरपूरला जातो. म्हणजे जे ह्या गावात आहे ते माझ्या घरात आहे.
आणि म्हणून साधू संतांची नगरी असेल ही, चांगल्या विचाराचं या ठिकाणी विचारधन असेल, वैचारिक पातळीची लोक असतील, आणि मग राजकारणाच्या आड करून जर कोणी कोणाचा काटा काढायचा प्रयत्न करत असेल तर ते मी सहन करणार. आता दुसरी गोष्ट, राहिला विषय नोकरीचा. मला मागाशी बालाजींनी सांगितलं, साहेब इथं बाणगंगेच्या ह्याच्यावरती कारखाना, अरे त्याचं काय राहिलेलंच नाही बालाजी, दिलायचं ना अजितदादाला कारखाना, उड्या मारू दे ना. तुझे किती कारखाने आहेत इथं? शिवशक्ती तुझाच आहे, नरसिंह इथं घेतलेला आहे, तिकडे सोनारी तुझा चाललाय, किती यादी दे मला शंभर दोनशे पोरांची, तुला आठ दिवसात नोकरी लावून देतो त्या पोरांची. चिंता करायचं काय कारण आहे? तुझ्या हातातली गोष्ट आहे. पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीच्या याद्या तुम्ही घेऊन येता. अधिकारी आले तर मी अधिकाऱ्याकडे बघत सुद्धा नाही, तुम्हाला विचारतो, बालाजी हे बघितलंय का तू, तुला पटलंय काय, बरोबर आहे का? बरोबर आहे म्हणलं की सही करून देतो, जा घेऊन जा. आणि मग या छोट्या मोठ्या गोष्टी ऍक्सिडेंटली समजा ग्रामपंचायत गेल्या असेल. आता ही शोकांतिका आहे, गावचा विकास होत असताना पंचवीस पंधराची काम आली नाकारायची, गावच्या विकासासाठी सर्वसामान्यासाठी विकास नाकारायचा. ग्रामपंचायत काय तुम्हाला ताम्रपट आहे, आमदन दिली, हे चालणार नाही. दुसरी गोष्ट, अशा पद्धतीचं जर कोणी नाद करायला लागलं ना, ते आचारसंहिता उद्या मग दाखवतो तानाजी सावंत काय आहे ते. मग आम्हालाही कळतं काय करायचंय ते. मला सवय नाही चिमटं काढायची कुणाला, मी चिमटं कधीच काढत नाही. पण नुसतं डोळा वाटून जर बघितलं तर त्याचं काय व्हायचं ते होतं तिकडं. आणि म्हणून सर्वसामान्याच्या गोरगरिबाच्या विकासाच्या आड कोणी येऊ नका. गावातला विकास हे जे ग्रामपंचायत का ते जे ग्रामपंचायत, गावकरीच्या हात तुम्ही सगळे. आज हे जे सत्ता असेल उद्या ते जे असेल, पण ज्या वेळेस एखादा निधी राज्यातनं येतो, एखादा निधी जिल्ह्यातनं घ्यायचा असतो, त्यावेळेस सत्ताधारी आणि विरोधक हातात हात घालून गावच्या विकासासाठी एकत्र बसलं पाहिजे, विकास खेचून आणला पाहिजे, ही मानसिकता असली पाहिजे. सात पन्नास लाखाचे कोटी रुपयाचे कामं तुम्ही माघारी पाठवले, का तर सही नाही. आणि म्हणून अशा पद्धतीला सुद्धा आता ज्यावेळेस निवडणुका होतील, निवडणुका संपून जातील, सरकार बनेल, आपलंच बनणार आहे महायुतीचं सरकार, त्यावेळेस अशा नतभ्रष्ट लोकांविषयी आपण कायदा बनवू. आता ह्याच्यातनं आयडिया बऱ्याचशा आल्या, ते आपल्याच गावाच्या बाबतीत नाही, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ग्रामपंचायती ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत त्यांनी त्या विकासाच्या बाबतीत अशीच भूमिका घेतली, त्यांना बाकी काही देणं घेणं नाही. राजकारण आणि राजकारणी राजकारण. बऱ्याच गावाला एक कोटी रुपये करायचं नाही म्हणून मागे.
माघारी पाठवला. सगळ्या गावकऱ्याचं काय पवार तुम्ही दिलं त्याला? अधिकारपत्र दिलं का? अख्खं गाव खंडन दिलं का तुम्ही त्याला? म्हणून संपूर्ण गावकऱ्यांना जाब विचारला पाहिजे, हा आणलेला विकास निधी परत पाठवायचा तुला अधिकार कोणी दिला? हे ग्रामसभेत मांडलं पाहिजे तुम्ही. कंपल्सरी ग्रामसभा घेणं, ग्रामसभा घेतल्यानंतर तुम्ही तुमचे विचार मांडणं अपेक्षित आहे, या पद्धतीचा विरोध होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून या गोष्टी आपल्याला कणखरपणे मांडायच्या असतील. येत्या वीस तारखेला मी शॉर्ट करतो, धनुष्यबाणाच्या बटना धनुष्यबाणापुढचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. गुलाल आपलाच आहे, चिंता करायचं कारण नाही. दुसरी गोष्ट, तेवीस तारखेला गुलाल उधळायचा आहे, सव्वीसला आपल्याला.